हाय फ्रेंड, नमस्कार नमस्कार मित्रांनो.
मम्मीला भूक लागली म्हणून इतक्या हळू गाडी चालली.
हा, भूक लागली आज मला, बरं वाटेना, बरं म्हणजे विकनेसपणा जाणवायला लागला. थकवा, काम करू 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 थकवा आला मित्रांनो. आज बघा आमच्या घरात किती प्रकारची भाजी झाली. ती झाली बटाट्याची भाजी, तिकडे ठेवली मी.
भाजी
कुठे ठेवली राव?
कुठे गेली? तिथंच आहे.
ही पनीर भुर्जी. तिथे नाश्त्याला भूक लागली होती संध्याकाळी, शिरा बनवला आणि चपात्या पण आहे. ही बघा सकाळची उरलेली भाजी बटाट्याची. चार भाज्या झाल्या आणि तरी पोरं म्हणतात मम्मी भूक लागली.
ए तीन भाजी एक नाश्ता.
हा नाश्ता. आणि आता मी बनवते इथे खिचडी, दाल खिचडी. हे माहिती म्हटलं मम्मी साधी खिचडी बनव, म्हटलं नको बाबा मी दाल खिचडी बनवणार आहे.
अरे वा,
मला पण आवडते दाल खिचडी आणि थोडीशी पातळ असते, तो वरणाचं काही घेत नाही खिचडी. तर आता दाल खिचडी बनवते मित्रांनो. आणि दाल खिचडी सगळ्यांना आवडते. हे बघा भात शिजून झालाय मस्तपैकी.
दोन डब्बे भात लावलाय उद्यासाठी पण.
दोन डबे लागतात हो उद्यासाठी. उद्या आहे आमची पौर्णिमा, उद्या आपला उपवास आहे.
वट पौर्णिमा आहे उद्या. तुझा
हो माझा. तर चला इथे चालले माझं
स्वयंपाक.
स्वयंपाक चाललाय मित्रांनो. काय करावं, तुम्ही लोक आम्हाला सपोर्टच करत नाही. आता काय झालं युट्यूबचं काय माहिती, व्ह्यूज सुद्धा वाढत नाही आहे. काय कंटेंट चेंज करावं का काय असं वाटायला लागलंय मला पण. थोडंसं चेंज करणार आहे आता मी कंटेंट, तर बघू.
हम्म
आणि काय आमच्या घरात सध्या टेन्शन चाललंय. आता जेई वाले हे काय झालं, सीएटीचा लफडा, काय रिझल्ट मध्ये हे चालले, मार्क मार्क चांगले आहे.
सीईटीचा लफडा, घोळ, पर्सेंटेज चुकीचे आहेत. तर बघा मित्रांनो, आता दाल खिचडी चालू आहे.
हा <laughs> आता दाल खिचडीचा बेत चालू आहे, मस्त लागते दाल खिचडी.
तिथं पाणी खिचडी झाली.
पाणी खिचडी नाही, ह्या खिचडीला असंच करावं लागतं, घोटलेली खिचडी असती. तुम्ही तर बनवत असेल, कोणाकोणाला आवडती, आम्हाला तर आवडते. आठवड्यातून आमच्या घरात दोनदा तीनदा होती, दोनदा तरी होती नक्की मित्रांनो, तीनदा तर नाही होत, दोनदा होती. आता हे असं मस्त घोटून बनवायचे. चला आता
चालू आहे आपलं मित्रांनो डेली रुटीन.
डेली रोज
रात्री झोपायचं, सकाळी उठायचं, स्वयंपाक करायचं, पळायचं कामाला. मग कामावरून आल्यावर परत जेवण करायचं, एक डुलकी घ्यायची, काम करायचे, झाली संध्याकाळ.
काम करू नको वाटते, पण काय उद्या तस खरंच फ्रेंड्स मी आहे ना सुट्टी घेतली आहे. मी सुट्टी घेतली आहे उद्याच्या दिवशी, मी कुठंच कामाला जाणार नाही आहे. तरी बाया काय म्हणतात, सुट्टी कशाला घेतली, या या, त्यांना काही कळतच नाही. तरी मी झाले एक पण सुट्टी घेत नाही. असं थोडीशी काय तब्येत वगैरे बिघडली तरच मी सुट्टी घेते मित्रांनो.
तर चला डाळ खिचडी आणि बाकीचं जे काही जेवण आहे ते खायला.
या जेवायला मित्रांनो.
हो, या जेवायला खायला म्हणते.
तुमच्या इकडं पाऊस पडला का मित्रांनो सांगा.
आज पाऊस पडला आणि बघा मार्केटला जाऊन मी उद्यासाठी पूजेचं सामान पण आणलं.
साहित्य चालतंय मित्रांनो.